Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सगळे कंट्रोल मधले काय अडचण
सगळी नको.
ही पुरातन आहे. राजे श्री शाहू महाराजांच्या काळातली ही जनतेसाठीची देशातली आठवण आहे आणि असं होणं शॉकिंग, खूप नुकसान झालं याच्यापासून.
काय सरकारकडे आता तुम्ही तुम्ही देखील पाहणी केली.
पण हे फक्त नुकसान नाही पाटील, तर हा वारसा नष्ट झाला.
खूप मोठा वारसा होता आणि ही सहजासहजी मिळत नाही. आणि अ, स्वतः अ, राजा राजर्षी शाहू महाराजांनी हे बांधून जतन केलेलं होतं. अ, हे बघण्यासाठी लोकांचे डोळे देशभरातून आसुसलेले असतात आणि आज ते पुरावा, अ, ते असणारं संग्रहालय, अ, सगळं स्टेडियम जळून खाक झालं. हे खूप म्हणजे वाईट अ, घटना आहे, खूप वाईट घटना.
सरकारनं आता काय मागणी आहे?
सरकारकडे तुम्ही काय मागणी या ठिकाणी
आहे.
सरकारने
केली आता करणार?
सरकारनं काय
तातडीनं काय करायचं?
कारण पाहणी केली आहे, नुकसान पाहिले तुम्ही.
ते कसं कसं झालंय, काय झालंय, अ, हे मात्र सरकारनं तर बघितलंच पाहिजे. आता हे तर मी तसं सांगू शकत नाही, हे सरकारकडेच बघू शकतंय अ, कसं जळीत झालंय, काय झालंय हे, कारण मी काय आरोप करायसाठी आलेलो नाही. आम्हाला फक्त अस्मिता आहे आणि हे पुरातन आणि हे जतन राहिलं पाहिजे, एवढीच अ, मात्र आमची भावना आहे.
जरांगे पाटील म्हणून आता सरकारला ही सगळी पाहणी करतायत. जी वास्तू होती तशाच पद्धतीची वास्तू पुन्हा बांधून पुढल्या वर्षीची, खरं तर आज केशवराव भोसले यांची जयंती सुद्धा आहे आणि
आहे तशीच वास्तू व्हायला पाहिजे काय?
हो,
जयंतीच्या आदल्या रात्रीच ही घडलेलं आहे. पुढली जयंती जी आहे त्याच्या आधी हे सगळं पुन्हा होतं तेच वैभव पुन्हा एकदा सर्वांसमोर अ, ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा आता.
अ, का नसणार? वर्षे कशाला पाहिजे? सरकारनं मनात घेतलं तर दोन महिन्यात करू शकतो. मनात घेतल्यावर काय होणार नाही.